कोल्हापूर जिल्हा बार असोसिएशनच्या निवडणुकीसाठी आज प्रचंड ईर्षेनं मतदान झालं. सकाळपासूनच जिल्ह्यातील वकिलांनी गटागटानं येऊन मतदानाचा हक्क बजावला. जिल्हा न्यायालयाच्या परिसरात झालेल्या मतदान प्रक्रियेत तीनही पॅनलमध्ये प्रचंड ईर्षा दिसून आली. सुमारे अडीच हजार वकिलांनी मतदानाचा हक्क बजावला. कोल्हापूर जिल्हा बार असोसिएशनकडे तीन हजार दोनशे चोवीस वकील सदस्यांची नोंद आहे. त्यापैकी दोन हजार नऊशे एकतीस सदस्य पात्र मतदार आहेत. त्यापैकी दोन हजार दोनशे एकोणपन्नास सदस्यांनी आज मतदान केलं. बार असोसिएशनच्या पंधरा जागांसाठी पंचेचाळीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. यावर्षीच्या निवडणुकीत तिरंगी लढत असून सत्ताधारी ॲडव्होकेट सर्जेराव खोत गटाकडून Advocate V R Patil panel, bar काउन्सिलचे सदस्य ॲडव्होकेट विवेक घाटगे आणि सहकाऱ्यांकडून ॲडव्होकेट आनंदराव जाधव पॅनल आणि बार असोसिएशनचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश मोरे आणि सहकाऱ्यांचं ॲडव्होकेट सतीश कुणकेकर पॅनल या निवडणुकीत एकमेकांना सामोरे आहेत. दिवसभरात मोठ्या ईर्षेनं आणि गटागटानं येऊन मतदान प्रक्रिया पार पडली, तर सायंकाळी पाच नंतर मतमोजणी प्रक्रियेला सुरुवात झाली. रात्री उशिरापर्यंत मतमोजणी सुरू होती. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून ॲडव्होकेट सुभाष पिसाळ, बी एम शास्त्री यांनी काम पाहिलं.